हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर 2-3 दिवस झाले तुम्ही बघत आहे की इकडे फक्त असं ढगाळ वातावरण, कधी पाऊस येतो कधी ऊन पडते. तर कपडे बाकी होते, 2-3 दिवस झाले कपडे मशीनला लावलेलेच नव्हते. आणि आज सकाळी मी बघते तर सकाळी पण असंच ढगाळ वातावरण होतं, थोडं पाऊस पण चालू झाला होता रिमझिम. आणि थोड्या वेळानंतर ऊन पडलं. तर मला असं वाटलं, वेदर बघितला तर थोडं क्लाउडी दाखवत होतं आणि पाऊस वगैरे काही दाखवत नव्हतं. म्हटलं आज सर्व कपडे मशीनला लावते आणि मशीन झाली तेवढ्यात परत वातावरण जसंचा तसं झालं. एकदम काळंशार झालं होतं आभाळ आणि पाऊस पण चालू झाला होता, म्हणजे थोडा रिमझिम चालू झाला होता. तर असं वाटलं की चालला जाईल, पण <laughs> काय माहिती आता कपडे सुकता की नाही सुकत का. आणि आतमध्ये जर कपडे टाकले ना तर त्यांचा असा दुब्बट वास येतो, वेगळाच वास येतो त्या कपड्यांचा. तर म्हटलं बघूया ऊन पडलं तर चांगलंच, नाही पडलं तर मग असेच गॅलरीमध्येच त्यांना थोडे हवेमध्ये तरी तेवढे सुकतील. आणि सर्व कपडे टाकलेले आहे मी आता. आणि हे बघा आपलं डायनिंग टेबलची कवर आहे, तर त्यांनी ना चहा माझ्याच्यानीच त्यावरती चहा पडला होता आणि मी खूप काढायचा प्रयत्न केला तो चहाचा डाग, पण निघत नाही आहे. तुम्हा कोणाला जर माहिती असेल की कपड्यावरचा चहाचा डाग कसा निघत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, मी ते पण ट्राय करेल. कारण की पूर्ण व्हाईट आहे आणि तेवढाच डाग कसा तरी वाटतो बघायला. अदितीच्या बाबालाच स्टँड देत होती मी चहा ठेवण्यासाठी आणि माझाच हात लागला आणि तो कप <laughs> चहाचा सर्व त्याच्यावरती पडला आणि धुतल्याने पण निघत नाही आहे. मी घासून पण बघितले पण निघत नाही. बरोबर तेवढाच भाग खूप असा टाकल्यानंतर ना, कपडा टाकल्यानंतर बरोबर समोर तोच येतो आणि घाण वाटते ते बघायला तर कसं तरी. तर तुम्हाला कोणाला जरी माहीत असेल की चहाचा डाग कपड्यावरचा कसा निघतो तर प्लीज मला सांगा, मी ट्राय करते. जर त्याने निघत असेल तर खूप चांगलं. आणि बघू शकता ज्याची भीती होती तेच झालं, परत पाऊस चालू झाला आणि आता जरा चांगला पाऊस चालू झाला. म्हणजे आधी तरी थोडं असं बारीक बारीक थेंब चालू होते, आता बऱ्यापैकी चालू आहे. कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नाही तरी पण बाहेर चांगलाच पाऊस असा चालू आहे. यावर्षी इकडे फक्त म्हणायला उन्हाळा आहे, नाहीतर हा जो टाईम असतो इकडचा हा उन्हाळ्याचा टाईम असतो आणि या टाईमामध्ये खूप ऊन असते इकडे. पण यावर्षी ना फक्त पाऊसच चालू आहे.
तर माझी दुपारची कामं होती थोडीफार, ती करून झाली आहे. माझी मुली पण घरी आलेली आहे आणि थोडी साय जमा झालेली होती. छोट्या पातेल्यामध्येच, थोड्या छोट्या बाऊलमध्येच मी जमा केली होती, थोडीच आहे. तर थोडी असल्यामुळे मला असं वाटलं की ते जे हँड ब्लेंडर असते, ज्याला ब्लेड असते बघा मिक्सरसारखं खालून, त्या ब्लेंडरने आपण करून बघू. कारण मिक्सरमध्ये आपण केलं ना सायकीबरोबर छान लोणी येते. तर म्हटलं तसंच करून बघूया, ब्लेंडरनी जर झालं तर फार चांगलं. कारण की जे दुसरं हँड ब्लेंडर आहे त्याने जास्त पाहिजे साय वगैरे जे पण आपल्याला करायचं असलं ते. आणि ते त्यांनी काय होते, इकडे तिकडे सर्व किचनमध्ये आजूबाजूला आणि अंगावरती पण असे बारीक बारीक शितोडे उडतात. तर म्हटलं याने जर होत असेल तर याने आपण करून बघूया. पण त्यांनी काही होत नाही, त्यांनी फक्त सर्व मॅश झालं, असं मॅशरच आहे ते. तर म्हटलं होत असेल तर बघू. त्यांना सर्व मॅच झालं, आपली जी साय वगैरे एकजीव झाली सर्व, पण लोणी काही येत नव्हते. तर म्हटलं टाईमपास करायला काही हरकत नाही. कधी पण माझ्याबरोबर असंच होते बघा, काही पण असं करायला गेली ना, टाईम वाचवायला गेली की जास्तीचं काम वाढून जाते. पण चला त्यातून पण काहीतरी शिकायला मिळते. एक होत असं वाटत होतं मनातून की याने झालं तर फार चांगलं, तर नाही झालं त्यांनी. आणि मग नंतर मी आपलं जे ब्लेंडरनी मी नेहमी करते त्या ब्लेंडरनी करायला सुरुवात केली. तर अगदी 2 मिनटात, 2 मिनटं पण लागलं नाही, त्याने पण शितोडे उडत होते थोडे इकडे तिकडे. कारण की ते असं घाण वाटते ना आपल्याला पण अंगावरती वगैरे उडले की मग त्या साईचा वास आपल्या <laughs> अंगाला लागतो. तर मग मी पण एक आयडिया केली. माझं डो मेकरचं जे आहे झाकण, ते झाकण मी त्याच्यावरती ठेवलं आणि थोडं करून बघितलं, तर तरी पण थोडे आजूबाजूला असे बारीक बारीक शितोळे उडले आहे. तर तुम्ही बघू शकता खाली नॅपकिनवरती पण पडलेले आहे, प्लेटवरती पण इथं थोडे थोडे दिसतात. तसेच असे आजूबाजूला सर्वीकडे असे थोडे थोडे उडलेले असतात, पण जे लोणी आहे ते पटकन निघून येते त्यांनी. तर इथं थोडंसं तूप झालेलं आहे आणि माझ्याची थोडं बाजूला सांडलं, पण माझी जी दुसरी चाळणी आहे ती दिसत नव्हती मला, म्हणून ही घेतली आणि टाकायला गेलं तर थोडं बाजूला थोडं तूप सांडलं. तर इथं तूप तयार झालं आहे माझं. तर आमच्याकडे ना तूप ज्या पातेल्यात आपण तूप करतो त्या पातेल्यामध्ये एक भाकर बनवतात, तर याला आम्ही तुपाची भाकर म्हणतो. गावाकडे खूप बनवले जाते. तूप तापवलं की ही भाकर बनवल्या जाते. तुमच्याकडे बनवल्या जाते की माहीत नाही. तर इथं मी आटा घेतलेला आहे. तर इथं मी हा आटा यूज करते, जर्मन आटा वायझन मेल मी तुम्हाला दाखवला आहे. तर तो आटा मी घेतलेला आहे. त्यामध्ये ताक किंवा दही, आधी बायका काय करायचं, घुसडायचं, म्हणजे लोणी काढल्यानंतर जे ताक राहायचं ते ताक घ्यायचं. पण आता ते मी साय साय जमा केली, त्याचं एवढं ताक काही चांगलं नसते, म्हणून मी दही घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडं चवीपुरतं मीठ आणि इथं मी साखर घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता साखर. साखरच्या ऐवजी गूळ पण खूप छान लागतो, गूळ पण तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे गूळ थोडा कमी आहे म्हणून मी आज साखरच घेतली.
आणि छान असं ताकामध्ये मस्त भिजून घ्यायचं. ताक जर आंबट असेल किंवा दही आंबट असेल तर पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. माझं ताक दही जे आहे ते आंबट नव्हतं म्हणून मी फक्त दह्यामध्ये ते भिजत घातलं. आणि आपल्याला छान असं थोडं पातळ पातळ भिजून घ्यायचं आहे आणि पातेल्याला असं छान लावून घ्यायचं आहे. तर जे तुपाचं पातेलं असतं बघा, त्याला मस्त असं चारी बाजून लावून घ्यायचं. त्याने छान अशी चव येते, जे तुपाची चव येते. आणि जी बेरी असते ना बघा, आपण तूप तापवल्यानंतर, आता माझं तर आज काही एवढी बेरी आली नाही, कारण अगदी वाटीभर माझं तूप होतं म्हणून त्याला जास्त बेरी आली नाही. आणि जे आपण बऱ्याच ताई इकडे बटरचं तूप करता बघा, तर बटरचं तुपाला पण अशी छान बेरी येते, त्याने पण तुम्ही अशी भाकर करू शकता. तर चारी बाजूनं असं छान लावून घ्यायचं आणि एक दोन असं होल मंदामध्ये ठेवायचं, जेणेकरून जे खाली जे तूप आहे ते वरच्या भागाला येऊन छान आपल्या जी भाकर राहील त्याला चव येईल. तर मी एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ही भाकर म्हणजे शिजून घ्यायची आहे, अशी भाजून घ्यायची आहे छान पातेल्यामध्ये. तर हाय किंवा मीडियम फ्लेमवरती ठेवायची नाही तर मग पूर्ण ती जळून जाईल आणि त्याचा वास येईल, असा करपट वास येतो आणि मग चवीला ती चांगली लागत नाही. एकदम लो फ्लेमवरती. आता मी माझा गॅस 2वरतीच ठेवलेला आहे आणि आपला जो इंडियन गॅस आहे त्याचा पण एकदम लो फ्लेमवरती ठेवायची आणि अधूनमधून चेक करत राहायचं झाकण ठेवल्यानंतर, किंवा झाकण नाही ठेवलं तरी चालते. झाकण ठेवल्यानंतर काय होते, त्याची वाफ येते. आता माझं एकदम लो आहे तर मी याच्यावरती झाकण ठेवले, पण आपले इंडियन जो गॅस आहे त्याच्यावर असे जळल्यानंतर जडका वास आपल्या भाकरला येऊ शकतो. तर झाकण नाही ठेवलं तरी चालते. आणि खूप एकदम लो फ्लेमवरती ही आपल्याला भाकर मस्त शिजून द्यायची आहे. शिजल्यानंतर आपल्याला समजतेच त्याचा रंग आणि असं हात लावून बघायचं. मी पुढे दाखवतेच तुम्हाला शिजल्यानंतर आपली भाकर कशी दिसते. तर आज आहे एकादशी, तर म्हणजे आज दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. एकादशीच्या दिवसचा हा व्हिडिओ आहे. तर एकादशी असल्यामुळे अदितीच्या बाबांची एकादशी असते, तर मग आमच्याकडे दुपारी तर ते टिफिनमध्ये नेत नाही उसळ, एखादं फळ किंवा सकाळी पण फळच खाऊन जातात. मग संध्याकाळी तिकडनं आल्यानंतर काहीतरी त्यांना चांगलं पाहिजे म्हणून संध्याकाळी एक टाईम उसळ खातात ते. तर आज मी उसळ करणार आहे. तर मग दोघी मुलींना माझ्या उसळ खूप आवडते, तर त्या दोघी आज उसळच खाणार आहे. मग एकटीसाठी मी काय बनवणार, तर मग मी माझ्यासाठी पण उसळच बनवत आहे. आणि तुम्ही बघत असणार कधी अदिती इथं चेअर घेऊन उभी असते चेअरवरती, कधी अन्वी पण येते. मग हे एक माझं टाईमपासचं इथं किचनमध्ये चालू राहतं. तर तुम्ही बघत असणार मंदामधून मी आपली जी भाकर आहे ते पण चेक करत आहे झाली की नाही. आणि तिथं ना वरती मी बोर्नविटाचा जो डब्बा आहे तो ठेवलेला आहे, तर अन्वी त्याच्यासाठी चेक घेते. तिला गोड खूप आवडते, चॉकलेट आणि साखर खायला, गोड खायला, काही पण गोड खायला तिला खूप आवडते. त्याच्याच अपोजिट अदिती आहे, तिला गोड अजिबात आवडत नाही. तर तिथं बोर्नविटा होतं, तिला ते खायचं होतं. तर म्हणे अम्मा मला ना, मी तिला म्हणत होती अन्वी तू इथून जा, मला सुचत नाही आहे करायला. तर म्हणत होती मला एक वेळ साखर आणि बोर्नविटा दे थोडं थोडं खायला, मग मी इथून <laughs> जाते. तर शेंगदाणे वगैरे मी भाजून घेतले, बारीक करून घेतले. तोवर आपली भाकर पण इथं झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता जी भाकरचा कलर एकदम चेंज झालेला आहे आपला. आणि हाताने असं लावून बघायचं, बोट लावून बघायचं, जर चिटकलं नाही आपल्याला, जर पक्कं असं झालेलं दिसलं तर समजून जायचं आपली मस्त भाकर इथं झालेली आहे. आणि खालून ना थोडी अशी जळते ती, आणि जळलेली मला तर खूप आवडली, अदितीला पण खूप आवडते, खूप छान लागते. थोडीफार जळतेच ते, कारण की आपण डायरेक्ट पातेल्यामध्ये तिला टाकतो आणि खराब लागत नाही, चव खूप छान लागते. तुम्ही करून बघा. एवढंच लक्षात ठेवा की एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ही भाकर शिजवून घ्यायची आहे. तर इथं आज थोडं कमी तूप होतं म्हणून थोडी छोटीशी भाकर झाली, नाही तर जास्त तूप असलं की मोठं पातेल्यामध्ये तापवल्या जाते आणि मग त्याचे मोठं पातेलं असलं की त्याची भाकर पण छान होते. तर खालून बघू शकता तुम्ही, तुम्हाला असं खराब दिसते, थोडं खराब म्हणजे असं जळलेलं दिसते, पण खायला ते खूप छान लागते. तर भाकर तिकडे तयार आहे. तर इकडे मी आता जी उसळ आहे ते उसळ करून घेते. तर मी ना उसळमध्ये थोडंसं जिरं वापरते. तर जिरं आणि बटाटे मी तिथं मस्त टाकून घेतलेले आहे.
छान छान
छान झालं, मस्त झालं. तुला आवडलं?
हो. इंडियन केक मस्त लागते.
इंडियन.
हा माझा आवडीचा इंडियन केक आहे. हा आमचा इंडियन केक आवडला.
तर अदितीला मी आवाज दिला आणि तिला सांगितलं की केक झालेला आहे. ती त्या केकला तुम्ही ऐकलं असणार, ती इंडियन केक म्हणते, तिला खूप आवडतो. तर मी तिला आवाज दिला की अदिती केक झालेला आहे, ये तुला देते. तर अन्वीला वाटलं की आज अम्माने ना केक केला आहे, जो आपला केक असतो मैद्याचा तो केलेला आहे. आणि जेव्हा मी अदितीला दिला तेव्हा तिला असं वाटलं की हा तर वेगळाच केक आहे, तर काहीतरी वेगळंच आहे. तर तिला थोडा राग आला की नको, मला हा केक नव्हता पाहिजे, मला तो दुसरा केक पाहिजे होता. <laughs> तर असं मुलींचं आमचं चालूच राहते, एकीला एक पाहिजे तर दुसरीला दुसरं पाहिजे, बरंच चालू राहते त्यांचं दिवसभर. त्याच्यानंतर आलू छान झाल्यानंतर मी आपलं मस्त तेल घेतलं, तेलामध्ये थोडं जिरं, नंतर थोडे असे मोठे मोठे आलू कापून टाकले. मला थोडे मोठेच आलू आवडतात. आणि त्याच्यानंतर जो आपला साबुदाणा आहे मी सकाळीच भिजत घातलेला होता आणि खूप सारे शेंगदाण्याचं कूट मी त्यामध्ये टाकलेलं आहे. मला शेंगदाणे बारीक केलेलं कूट जे आवडते, साबुदाण्यामध्ये खूप टाकलेलं आवडते, कमी थोडं मला आवडत नाही, म्हणून खूप सारे शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकलेलं आहे. आलू छान शिजू द्यायच्या आधी आणि मस्त काय करायचं, त्याच्यावरती एक पाण्याचा शिपका टाकायचा, मीठ टाकून घ्यायचं. तर इथं मी उपवासाचं मीठ जे आहे ते उपवासाचं मीठच वापरते. शेंदा नमक किंवा पिंक सॉल्ट जे असते, मला वाटते काळं मीठ आणि हे पिंक सॉल्ट वेगळं वेगळं असते, चवीला पण खूप वेगळं असते. तर इकडे आम्हाला जे काळं मीठ असते ते मिळत नाही, पिंक सॉल्टच मिळते, तर तेच मी वापरते उपवासासाठी. तर ते टाकून घेतलं आणि मस्त पाण्याचा एक शिपका मारून घेतला त्याच्यावरती आणि झाकण ठेवून जे उसळ आहे ते पण मी एकदम लो फ्लेमवरती शिजवून घेते, जेणेकरून आपलं जे स्टीलची कढई वगैरे आपण वापरतो उसळ बनवण्यासाठी, पातेलं वापरतो, तर थोडी मीडियम फ्लेमवरती ते पण खालून जळू शकते उसळ, म्हणून थोडा टाईम जास्त लागतो. पण मी एकदम लो फ्लेमवरतीच आपली जी उसळ आहे ते पण करून घेते. त्याच्यानंतर आज तर स्वयंपाकाचं एवढं टेन्शन नव्हतं, थोडं फोडणीचं ताक केलं आपल्या उसळबरोबर आणि मग जेवढी काही भांडे होते ती छान डिशवॉशरला लावून घेतलं आणि जेवढं काही स्वच्छता करायची होती ती करून घेतली. अदितीचे बाबा अजून आलेले नाही, ते आले की मग उसळ वगैरे देते त्यांना पण. आणि मुलींचं चालू, मुलींना आवडते तर त्यामुळे मुलींना आधी मी देऊन दिली, नैवेद्य दाखवून दिला. आणि आता आपलं ही स्वच्छता आहे ते सर्व जे करून घेते मी, त्याच्याने माझं पण थोडं काम हलकं होतं. म्हणजे ते आल्यानंतर फक्त जेवण वगैरे झालं का थोडीफार भांडी जी राहतात जेवणाची तेवढी लावली का थोडं पुसपास केलं की मग कामं होऊन जातात. तर इथं उसळ पण मस्त झालेली आहे, तुम्ही बघू शकता तिचा उसळचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. मी उसळ शिजवते जोपर्यंत असे व्हाईट व्हाईट दाणे आपल्याला कमी दिसायला लागतात, त्यामध्ये थोडा साबुदाणा शिजल्यानंतर आणि मस्त मऊसूत अशी आपली उसळ तयार होते लो फ्लेमवरती केल्यानंतर. तर अन्वीला आणि अदितीला देते आधी, त्यांना म्हटलं होतं तुम्ही घ्या, त्यांना वाढून दिलं मी, देवाला नैवेद्य दाखवलं आणि त्यांना दिलं. तर म्हणत होते नाही आता 2-3 घास खाल्ले, म्हणत होते थोड्या वेळाने खातो, आता नाही खात, तर बाबा आल्यानंतर खाऊ म्हणत. तर मग त्यांना पण दोघीला थोडं म्हटलं खाऊ घालेल आणखी, आणि अदितीच्या बाबाला पण देते. तर इथं मस्त आपली उसळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान अशी मऊ लुसलुसीत झालेली आहे, मोकळी मोकळी झालेली आहे. त्याच्याबरोबर ताक आहे. तर आणि बाहेर खूप पाऊस चालू आहे, त्याच्याबरोबर ही उसळ खूप छान लागते पावसामध्ये खायला. आणि ताक केलेलं आहे मस्त फोडणीचं. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जेवण वगैरे झालेलं आहे आमचं, बेडरूममध्ये आलेलं आहे झोपण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
खूप पाऊस आहे असे म्हणजे जे तुम्हाला माहित आहे, जे गाड्या आहे ते सगळे साफ होऊन राहिले आणि ट्रेनना खूप पाणी भेटून राहिलं. हे बघा, अन्वी मनात हात घालत आहे, तिला पावसाबरोबर खेळायचं आहे. हवा पण खूप आहे. पाऊस जोरात नाही आहे. माझ्या हातात येऊन मला बाहेर खेळायला जायचं.
जा ना.
ये चाल भागो. चाल ना. तुम्हाला दिसते खाली अजून दाखव. त्या फ्लावर मध्ये ते हे फ्लावर आहे की तुम्हाला दिसतंय गाड्या, ते सगळं साफ होत आहे. सगळ्या गाड्या एकच घरी एका पार्किंग.